नमस्कार, स्वागत आहे आपलं naukari jahirat कट्टा चॅनेलमध्ये. पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन रिक्रुटमेंट. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये काही पदांसाठी भरती निघालेली आहे. सेठ ए जे बी महानगरपालिका कान नाक घसा रुग्णालय या अंतर्गत काही पदांसाठी भरती निघालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहूया. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पाहूया आपण कोणत्या पदांसाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि दूरध्वनी चालक या दोन पोस्टसाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा विज्ञान शाखेतील पदवी धारण करणारा, अर्थात B S C plus D M L T किंवा उमेदवाराने बारावी नंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची कडील नेम वैद्य निम वैद्यकीय तंत्रज्ञान या शाखेतील लायब्ररी मेडिसिन अर्थात Bachelor of Paramedical Technology in Laboratory Medicine या विषयातील पदवी धारण करणारा असावा. दूरध्वनी चालक या पदासाठी उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाचे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवाराकडे शासनमान्य संस्थेचे दूरध्वनी चालक प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र असावे. तसेच उमेदवार स्पष्ट ऐकू येणे आवश्यक आहे. अजून उमेदवाराचा आवाज मृदू क्षण नियम स्पष्ट असावा. मराठी, हिंदी आणि इंग्रजीतून सहजपणे संभाषण करता येणे आवश्यक आहे. हे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. ॲडिशनल उमेदवाराने संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. त्याने किंवा तिने D O E S C C सोसायटीचे सी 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 किंवा ओ स्तर किंवा ए स्तर किंवा बी स्तर किंवा सी स्तर स्तरावरील प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्य आणि तांत्रिक शिक्षण मंडळाचे M S C I T किंवा जे ई सी टी चे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे. सदर प्रमाणपत्र सादर करण्यास सूट देण्याकरता उमेदवाराने शासनाने वेळोवेळी संगणक हाताळणी वापराबाबत मान्यता दिलेला अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. तसेच या पदासाठी एकूण रिक्त जागा किती आहे आपण पाहूया. पोस्ट दोन्ही पदांसाठी प्रत्येकी एक जागा रिक्त आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी वीस हजार सॅलरी, दूरध्वनी चालकसाठी चौदा हजार सॅलरी मिळेल. ओके, अर्ज करण्याची एज लिमिट जे आहे ते अठरा ते अडतीस वर्ष आहे. ॲप्लिकेशन फी ही सातशे नव्वद प्लस अठरा टक्के जी एस टी हा महानगरपालिकेच्या नागरी सुविधा केंद्रात भरावा. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे.
अर्ज सादर करण्याचा पत्ता हा प्रमुख वैद्यकीय अधिकारी, सेठ ए जे बी महानगरपालिका कान नाक घसा रुग्णालय, प्रशासकीय कार्यालय, महर्षी दधीची मार्ग, फोर्ट, मुंबई चाळीस ट्रिपल झिरो एक हा या पत्त्यावर तुम्ही अर्ज सादर करायचा आहे. तो महानगरपालिकेचे कान नाक घसा रुग्णालयाच्या आवक जावक विभागात सादर करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पंचवीस आठ दोन हजार पंचवीस ते न नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. तसेच अटी आणि शर्ती आपण पाहूयात. या विशेष सूचना आहेत. यापूर्वी संबंधित कार्यालयात व अन्य ठिकाणी सादर केलेले प्र प्राप्त झालेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. टपालाने आले आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. अर्जाचे विहित मूल्य भरून त्याची पावती जोडल्याशिवाय अर्ज ग्राह ग्राह्य धरण्यात येणार नाही. ओके, हे आहे त्याचे विशेष सूचना आहेत या पदासाठी. ओके, आणि जी ही जी वेब अधिकृत जाहिरात आहे ती H W W dot portal dot M C G M dot G O V dot in या वेबसाईटवरून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला जी ही जर पी डी एफ हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा naukari jahirat Katta channel. Thank you.